shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे. पौष महिन्यातील sankashti chaturthi ही तीळ संकट या नावाने ओळखली जाते. या दिवशी विधिवत पद्धतीने श्री गणेशाची पूजा आणि व्रत हे केले जाते. आणि यंदा पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील sankashti chaturthi ही सतरा जानेवारीला म्हणजेच शुक्रवारी असणार आहे. या संकष्टीला तिळाचा वापर केला जातो म्हणून तिला तीळ चतुर्थी असे म्हणतात. या दिवशी गणपतीसह चंद्रदेव आणि माता संकट यांची पूजा करतात. जो कोणताही व्यक्ती श्री गणेशाची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक संकटे टळतात. संकष्टी चतुर्थीमध्ये उपवास सोडण्यासाठी चंद्रदर्शन आणि पूजा आवश्यक मानली जाते. आपल्याला चंद्राला जल अर्पण केल्यानंतरच व्रत हे सोडायचं आहे. sankashti chaturthi हा महिलांसाठी, विशेषतः मातांसाठी एक महत्त्वाचा उपवास आहे, जे आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि समृद्धीसाठी एक दिवसाचा उपवास करतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही प्रभावी उपाय सुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळीच उठल्याबरोबरच घरच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या कुटुंबाची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका. ज्योतिषशास्त्रानुसार पौष संकष्टी चतुर्थीला सौभाग्य योग तयार होत आहे. हा योग मध्यरात्री बारा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत राहील. या शुभ प्रसंगी शिववास योग देखील तयार होतोय. या दिवशी देवांचे देव महादेव कैलासावर विराजमान असतील. या योगामध्ये गणपतीची पूजा केल्याने साधकाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि अंथरुणामध्येच आपल्याला अकरा वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आणि दिवसाला सुरुवातही करायची आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जलसुद्धा अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा तुम्ही त्यांना पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकतात. त्यांच्यावर अकरा पळी पाणी आपल्याला अर्पण करायचे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे आणि त्यानंतर त्यांना पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आणि हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, त्याचबरोबर त्यांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट हे येत नाही. त्यानंतर गणपतीला आपल्याला हळद, कुंकू, फुलं अर्पण करून घ्यायची. त्यांना जास्वंदीचं फूल अर्पण करायचं, तसेच त्यांना एकवीस दुर्वांची जुडीही अर्पण करायची. एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. त्याचबरोबर आपल्याला तिळकुटाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे, शंख वाजवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांबद्दल आपल्याला क्षमा याचना सुद्धा करायची आहे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करायची आहे. तसेच आवर्जून आपल्याला आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्यात. मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना फूल, दुर्वांची जुडीही अर्पण करायची. तसेच जर तुमची मुलं मोठी असतील तर आपल्याला त्यांच्याकडनं गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप सुद्धा करून घ्यायचा आहे. पण आता तुमची मुलं लहान आहेत, त्यांना बोलता येत नसेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही त्यांना त्याचा खूप लाभ हा प्राप्त होणार आहे. सर्व देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जास्तीत जास्त तुम्ही दुपारी बारा वाजेपर्यंत करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आणि त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वातही टाकायची. तसेच ह्या दिव्यामध्ये तुम्ही तेल किंवा तूप काहीही घेऊ शकतात. त्यानंतर आपल्याला एक स्टीलची प्लेट घ्यायची आणि त्या स्टीलच्या प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या प्लेटवर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यावर हा दिवा जो आहे तो आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर पांढरे तीळ हे घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला एक मनी प्लांटचं पान हे घ्यायचं आहे. जे पान आपण घेणार आहे ते आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे, कारण मनी प्लांटच्या झाडामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते. तसेच मनी प्लांटचे रोप घराच्या आग्नेय दिशेला लावले शुभ मानले जाते, कारण या दिशेचे स्वामी हे गणपती बाप्पा आणि शुक्र ग्रह आहेत. गणपती बाप्पा आपल्यावर येणारे संकट आणि अडथळे दूर करतात आणि शुक्र घरामध्ये धन, समृद्धी आणि सन्मान वाढवतात.
आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला हे मनी प्लांटचं पान ठेवायचं आणि त्यावर आपल्याला जी मूठभर चणा डाळ जी असते, हरभऱ्याची जी डाळ असते ती ठेवायची. त्याचबरोबर एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आहे. आता हा जो दिवा आपण त्या प्लेटवर ठेवलेला आहे, हा प्लेट सकट आपल्याला हा दिवा जो आपल्या देवघरामध्ये ठेवायचा. तसेच ज्या प्लेटमध्ये आपण हरभऱ्याची डाळ मनी प्लांटच्या पानावर ठेवलेली ती प्लेटसुद्धा आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आणि देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. आणि आपल्याला एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला त्याची फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेलं सेवेचं त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. तसेच एक माळ आपल्याला ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्न हर्ताय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या घरामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर हा दिवा तसेच जे आपण हरभऱ्याची डाळ ठेवलेलं मनी प्लांटचं पान आहे, ह्या दोन्ही वस्तू उचलायच्या आणि आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जायचे. बाहेर जेव्हा आपण आतमध्ये येतो तर जी आपली उजवी बाजू असते तिथे आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. तसेच जी पान आहे मनी प्लांटचं ते सुद्धा ठेवायचं आहे. जेव्हा असा हा आपण दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर प्रज्वलित करतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जे दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण तिळाचा दिवा हा दारिद्र्यनाशक असतो. तसेच जे आपण मनी प्लांटचं पान आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ठेवलेलं आहे त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. संपूर्ण दिवसभर हा दिवा आणि तसेच हे जे पान आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच ठेवायचं आणि संध्याकाळी पाच वाजल्यानंतर आपल्याला हे जे पान आहे त्याच्यावरती जे हरभऱ्याची डाळ आणि गुळाचा खडा आहे तो घेऊन जायचा आहे गाईजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही गाईला ही जी पान आहे ते खायला देऊ शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे, कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाईला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं आणि योगायोगाने sankashti chaturthi आली आहे शुक्रवारी आणि शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असतो. आणि जर आपण अशी ही गूळ घातली चण्याची डाळ मात गोमातेला खायला दिली तर त्यामुळे आपल्या गणपती बाप्पांसोबत माता लक्ष्मीची सुद्धा भरभरून कृपाही होत असते आणि तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे जे दुःख आहे, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth.